आमच्या घरात मी, आई बाबा आणि माझा भाऊ असे चौघे जण राहतो. आमच्याकडे सध्या एक टू व्हीलर आहे. आता जेव्हा आम्हाला एकत्र बाहेर जायचं असतं तेव्हा मात्र वांदे होतात, कारण एका टू व्हीलरवर चौघं कसं जाणार? म्हणूनच आम्ही ठरवलं की आता वेळ आली आहे एक फोर व्हीलर गाडी घेण्याची. पण कार घ्यायची कोणती? म्हणजे बाबा म्हणले मला तर अशी गाडी पाहिजे जी एकदम मजबूत असेल आणि लॉंग ड्राईव्हसाठी आरामदायी असेल. दादा म्हटला गाडी भारी दिसली पाहिजे, सनरूफ पाहिजे, कॉलेजला गेलं तर आपली हवा झाली पाहिजे. आई म्हणते बजेटमधली असली पाहिजे. मी आपलं मनात गाडीचा कलर कोणता पाहिजे हे इमॅजिन करत होतो, पण मनात विचार आला की गाडी घेताना फक्त एवढाच विचार करणं पुरेसं आहे का हो? म्हणजे फक्त बाहेरचं स्ट्रक्चर बघून चालणार आहे का? तर नाही. म्हणूनच मग मी थोडा रिसर्च केला. खरं तर जवळपास प्रत्येकाचं स्वप्न असतं की आपल्या घरासमोर एक चारचाकी गाडी असावी, पण घरी कार असणं ही आता काही चैनीची नाही तर गरजेची गोष्ट बनली आहे. आजकाल गाड्यांच्या किमती एवढ्या वाढल्यात, त्यात पण गाड्यांचे एवढे ऑप्शन सध्या मार्केटमध्ये अवेलेबल झालेत की कोणती गाडी घ्यावी ह्याचा विचार करता करता फार डोक्याचा भुगा होऊन जातो. पण टेन्शन not, तुमच्यासाठी मी माझ्या डोक्याचा भुगा करून घेतलाय. म्हणजेच मार्केटमधले सगळे ऑप्शन्स बघून मी बेस्ट 5 फॅमिली कारची लिस्ट बनवली आहे, तीही 10 लाखाच्या आतल्या. तर चला बघूयात कोणत्या आहेत त्या गाड्या, त्यांच्या किमती किती आहेत आणि त्याचे फीचर्स काय आहेत, सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर बघा मंडळी, ही लिस्ट करताना मुख्य गोष्टी विचारात घेतल्या पाहिजेत, त्या म्हणजे किंमत, मायलेज आणि सेफ्टी. बाकी फीचर्स, रिसेल व्हॅल्यू आणि सर्व्हिस या गोष्टी आहेत. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्या गाड्या छोट्या फॅमिलीसाठी आणि सिटीमध्ये तसेच गावाकडे चालवण्यासाठी परफेक्ट आहेत. आता या लिस्टमधली पहिली गाडी आहे रेनॉल्टची ट्रायबर. फॅमिली मोठी आणि बजेट थोडं टाईट अशा स्थितीत तुम्ही असाल तर रेनॉल्ट ट्रायबर तुमच्यासाठी परफेक्ट कार आहे. पेट्रोल व्हेरियंटमध्ये मिळणाऱ्या या गाडीमध्ये 7 जण प्रवास करू शकतात. याचं मायलेज 18 ते 20 किलोमीटर प्रति लिटर आहे. जवळपास सगळ्या प्रमुख शहरांमध्ये याची सर्व्हिस अवेलेबल आहे. सेफ्टी रेटिंगच्या बाबतीत सांगायचं झालं तर या कारला 4 स्टार रेटिंग मिळालं आहे. फक्त रिसेल व्हॅल्यूच्या बाबतीत ही कार थोडा मार खाते. शिवाय 7 सीटर असली तरी या कारच्या शेवटच्या सीट्सना अगदी कमी लेग स्पेस आहे, मात्र लहान मुलांसाठी तिथं पुरेशी जागा आहे. तेव्हा कार घेताना हे नक्की लक्षात घ्या की त्याच्या बेस्ट व्हेरियंटची एक्स शोरूम किंमत ही 7 लाखांपासून सुरू होते. दुसऱ्या नंबरवर येते सध्याची सगळ्यात फेमस मिनी SUV Tata पंच. टकाटक 5 स्टार सेफ्टी रेटिंग असणारी आणि पेट्रोल CNG दोन्ही व्हेरियंटमध्ये अवेलेबल असणारी ही कार कित्येक मिडल क्लास फॅमिलीची फेवरेट आहे. हाय ग्राउंड क्लिअरन्स, स्पोर्टी लुक आणि स्टेबल परफॉर्मन्स असं सगळंच या गाडीमध्ये आहे. अगदी छोटी साईज असल्यामुळं सिटीमध्ये चालवायलाही सोपी असणारी ही गाडी सुमारे 18 ते 20 किलोमीटरचं मायलेजही देते. टाटाचा भरोसा असल्यामुळे याची रिसेल व्हॅल्यू ही चांगली आहे. शिवाय देशभरात सगळीकडे सर्व्हिसही उपलब्ध आहे. अर्थात साईज छोटी असल्यामुळे ही 5 सीटर कार आहे. टाटा पंचच्या बेस्ट व्हेरियंटची किंमत ही 6 लाखांपासून सुरू होते. तिसऱ्या नंबरवर येते कमी खर्चात जास्त फायदा देणारी मारुती सुझुकी डिझायर.
तुम्हाला जर सिडॅन प्रकारात येणारी कार आवडत असेल तर मारुती सुझुकीची डिझायर ही तुमच्यासाठीच आहे. पेट्रोल, सीएनजी अशा दोन्ही व्हेरियंटमध्ये ही कार उपलब्ध आहे. पेट्रोल व्हेरियंट हे 22 किलोमीटरचं मायलेज देते, तर सीएनजी व्हेरियंट हे तब्बल 30 किलोमीटरचं मायलेज देते. सेडॅन असल्यामुळे ग्राउंड क्लिअरन्स थोडा कमी आहे, मात्र आतमध्ये बसणाऱ्याला चांगला लेग स्पेस आणि सामान ठेवण्यासाठी चांगला बूट स्पेस यामध्ये मिळतो. मारुती सुझुकीची कार असल्यामुळे देशभरात सगळीकडे सर्व्हिस मिळून जाईल. याच्या बेस व्हेरियंटची किंमत ही 6 ते 6.5 लाखांपासून सुरू होते. तसेच याची रिसेल व्हॅल्यू ही जबरदस्त आहे, म्हणजे कमी किमतीत खरेदी, तगड्या मायलेजमुळे बचत आणि रिसेल केल्यावरही फायदा असा परफेक्ट कॉम्बो असणारी ही कार आहे. चौथ्या क्रमांकावर पुन्हा एकदा टाटाची आहे, ती म्हणजे टाटा super build quality, stylish interior आणि 4 स्टार सेफ्टी रेटिंग असणारी ही कार लहान फॅमिलीसाठी अगदी परफेक्ट आहे. पेट्रोल, सीएनजी अशा दोन्ही व्हेरियंटमध्ये ही कार मिळून जाईल. याचं पेट्रोल व्हेरियंट 20 किलोमीटर तर सीएनजी व्हेरियंट 26 किलोमीटरचं मायलेज देतं. छोटी कार असल्यामुळं शहरात चालवण्यासाठी अगदी उत्तम आहे. टाटा टियागोच्या बेस्ट व्हेरियंटची किंमत ही 5 लाखांपासून सुरू होते. तसेच याची रिसेल व्हॅल्यूही चांगली आहे. या कारचा आणखी एक USP म्हणजे यातली दमदार म्युझिक सिस्टीम. शेवटची कार पाहण्याआधी काही ऑनरेबल मेन्शन्स पाहूयात. आता पहिली आहे मारुती सुझुकीची बलेनो. स्टायलिश अशी हॅचबॅक कार असूनही बऱ्यापैकी स्पेशियस देखील आहे. चांगली सर्व्हिस आणि रिसेल व्हॅल्यू असणारी ही कार छोट्या फॅमिलीसाठी परफेक्ट ठरते. याची किंमत साधारण 6 लाखांपासून सुरू होते. मारुती सुझुकीचीच स्विफ्ट हा देखील एक तुमच्यासाठी चांगला ऑप्शन आहे. भरपूर प्रमाणात लोकप्रिय असणारी ही हॅचबॅक कार पेट्रोल आणि सीएनजी या दोन्ही ऑप्शन्ससाठी उपलब्ध आहे. 6 लाखांपासून सुरू होणारी ही कार देशातली कित्येक लहान कुटुंबांची आवड ठरली आहे. तुम्हाला टाटाचीच गाडी घ्यायची असेल तर टियागोची मोठी बहीण असणारी टाटा टिगोर ही घेऊ शकता. म्हणजे कमी बजेटमध्ये स्टायलिश सेडॅन लुक आणि मोठा बूट स्पेस हवा असेल तर हा उत्तम पर्याय आहे. पेट्रोल, सीएनजी दोन्ही व्हेरियंटमध्ये उपलब्ध असणाऱ्या या कारचं मायलेजही चांगलं आहे. याची एक शोरूम किंमत 6 लाखांपासून सुरू होते. चला तर आता बघूयात आपली 5व्या क्रमांकाची असलेली क्लास आणि कम्फर्टचा मेळ घालणारी ह्युंडाय ऑरा. आपल्या नावानुसारच या कारचा ऑराच काही वेगळा आहे. म्हणजे wireless charging, rear AC vent, reverse camera असे कित्येक फीचर्स या कारमध्ये आहेत. पेट्रोल आणि सीएनजी दोन्ही व्हेरियंटमध्ये ही कार अवेलेबल आहे. याच्या पेट्रोल व्हेरियंटचं मायलेज हे 20 किलोमीटर तर सीएनजीचं मायलेज हे 27 किलोमीटर प्रति लिटर आहे. याला 3 स्टार सेफ्टी रेटिंग मिळालेली आहे. इथं जरा थोडी ती कार मार खाते. सर्व्हिस देखील बहुतांश शहरांमध्ये उपलब्ध आहे. याची रिसेल व्हॅल्यूही चांगली आहे. ह्युंडाय ऑराच्या बेस व्हेरियंटची किंमत 6 लाखांपासून सुरू होते. तर ह्या होत्या 10 लाखांच्या आत मिळणाऱ्या गाड्या. प्रत्येकाचं कार घेण्याचं कारण वेगळं असतं, प्रत्येकाची गरज वेगळी असते, त्यामुळे वेगवेगळ्या लोकांसाठी परफेक्ट ठरतील अशा कार्स या लिस्टमध्ये आपण निवडलेल्या आहेत. बाकी तुम्ही तुमच्या गरजेनुसार आणि आवडीनुसार तुमच्या गाडीची निवड तुम्ही करू शकता. फॅमिली कार घेताना माझा एकच सल्ला असेल की शक्यतो टेस्ट ड्राईव्हला आपल्या कुटुंबासोबतच जाण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला तुमच्या कम्फर्टचा अंदाज येईल. शेवटी प्रवास तुम्हाला एकट्याला करायचा नाहीये, तुम्हाला सर्वांसोबत करायचा आहे. आणि या 5 कार्सबद्दल तुमचं काय मत आहे, तुमची आवडती कार कोणती, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक ठोका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, जर तुमच्या कोणी ओळखीत कार घेण्याचा जर विचार करत असेल तर त्यांना हा व्हिडिओ फटाफट शेअर करा. धन्यवाद.